सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
निफाड तालुक्यातील जळगाव फाटा येथे जुन्या वादातून सुंदरपूर येथील सिद्धार्थ साळवे नावाच्या युवकावर विशाल केडाळे, पृथ्वी जाधव, मयूर ढगे, बाळा बर्डे, विजय शिंदे या संशयित आरोपींनी गावठी पिस्तूलमधून तीन गोळ्या झाडल्या. जखमी युवक थोडक्यात बचावलाय. जखमी युवकाच्या खांद्याला व पोटाला दोन्ही गोळ्या चाटून गेल्याने किरकोळ जखमा झाल्या. निफाड काथरगाव येथील युवकांनी जीवघेणा प्रयत्न केला असून संशयित आरोपी घटनास्थळावरून फरार झाले होते. सदर गुन्हा निफाड पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलाय. nashik जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांचे पथक व स्थानिक गुन्हे शाखेचे रवींद्र मगर, उपविभागीय पोलीस अधिकारी कांतीलाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निफाड पोलीस निरीक्षक गणेश गुरवसह स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी तसेच निफाड पोलीस नाईक नितीन सांगळे, हवालदार अनिल शेरेकर, हवालदार कपालेश्वर ढिकले, विनोद जाधव, धनंजय जाधव, राजेंद्र दरोडे, अरविंद ढवळे, योगेश आव्हाड, सागर सानप, भास्कर पवार, योगेश खर्जे, मनीषा गायकवाड फरार आरोपींचा शोध घेत सर्व आरोपींना अटक करण्यात यश मिळाले.
दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी इथे जळगाव फाटा म्हणून स्पॉट आहे निफाडमध्ये, या ठिकाणी nashikमध्ये, या ठिकाणी संध रात्री नऊ तीस वाजेच्या दरम्यान तीन इसमांनी येऊन येथील जो फिर्यादी आहे सिद्धार्थ मनोहर साळवे यांच्यावर तीन राऊंड फायर केलेले होते. या घटनेची माहिती मिळताच आम्ही तात्काळ घटनास्थळावर रवाना झालो. त्यानंतर सदर घटनेबाबत वरिष्ठांना माहिती दिली. त्या अनुषंगाने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय बाळासाहेब पाटील साहेब तसंच अप्पर पोलीस अधीक्षक माननीय मिरखेलकर साहेब आणि आमचे डी वाय एस पी साहेब पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्यातील आरोपींना अवघ्या अठ्ठेचाळीस तासात आम्ही अटक केलेली आहे. या आरोपींकडून घटनास्थळावर जे आहे घटनास्थळ पंचनामा केलेला आहे. फॉरेन्सिक टीमकडून आपण त्या ठिकाणून एक बुलेट ताब्यात घेतलेली आहे आणि जे दोन आरोपी कालच अटक होते त्यांचा पी सी आर घेण्यात आलेला होता. उर्वरित जे आरोपी आहेत निष्पन्न झालेला आहे आणि यांनी प्री प्लॅन करून आणि कट रचून जुन्या भांडणाच्या वादावरून हे सर्व गुन्हा घडवून आणलेला आहे. न्यायसंहिता कलम एकशे नऊ, तीनशे एक्कावन्न, तीनशे बावन्न, तीन पाच आर्म ॲक्ट तीन पंचवीस तसंच पाच सत्तावीस याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला होता. परंतु सदर गुन्ह्यामध्ये हा प्री प्लॅनिंग करून गुन्हा घडवून आणलेला होता. त्यामुळे पुढे आपण त्याच्यात गुन्ह्यात वाढ केलेली आहे आणि याच्यात एकसष्ट दोन म्हणून आपण याचं कॉन्स्परन्सी या गुन्ह्यामध्ये ज्या आरोपींनी केलेली आहे त्यांचाही सहभाग याच्यात आहे आणि त्यांना याच्यात अटक करण्यात आलेली आहे.
हे आरोपी रेकॉर्डवरचे गु- गुन्हेगार आहेत का?
हो, हे आरोपी याच्यातले तीन आरोपी रेकॉर्डवरचे आहेत आणि त्यांच्यावर आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन यापूर्वी केलेली आहे.
कोणते गुन्हे दाखल आहे यांच्यावर अगोदर?
यापूर्वी याच्यात एक तीनशे दोन खुनाचा गुन्हा एका आरोपीवर आहे, सिद्धार्थ साळवे म्हणून. तो दहा वर्ष याच्यात सेंट्रल जेललाच होता. आणि त्यानंतर एक मयूर ढगे हा हिस्ट्री शीटर होता आपल्या.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी योगेश कर्डिले, निफाड.